मारेगाव पोलीस ठाण्याचे जमादार राजेंद्र कुडमेथे यांच्या खुनातील फरार आरोपी अनिल लेतू मेश्राम वय चौतीस याला अखेर वीस दिवसानंतर पांढरकवडा पोलिसांनी दिनांक सोळा डिसेंबरला पांढरकवडा जवळील हिवरी या गावातील मंदिरातून रात्री साडेनऊ वाजताच्या सुमारास अटक केली. अमरावती परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक श्रीकांत तरवडे यांच्या सोमवारपासून होणाऱ्या वार्षिक निरीक्षणापूर्वी आरोपीला अटक करण्यात पोलिसांना यश आले. हे विशेष. मारेगाव तालुक्यातील हिवरी येथे दिनांक पंचवीस नोव्हेंबरच्या रात्री कोर्टाचा वॉरंट तामील करण्यासाठी गेलेल्या मारेगाव पोलीस पथकावर आरोपी अनिलने हल्ला केला होता. त्यात पोलीस उपनिरीक्षक कुडमेथे यांचा मृत्यू झाला होता. या प्रकरणात हल्ल्यासाठी मदत केली म्हणून आरोपीच्या आईलाही अटक करण्यात आली होती. पोलिसाचा खून करणाऱ्या या आरोपीच्या अटकेसाठी यवतमाळच्या दोनशे पन्नास पोलिसांची फौज मारेगाव परिसरातील जंगलात तैनात करण्यात आली होती. चार दिवसाआधी आरोपी हिवरा बारसा येथून जवळच असलेल्या महादुडा या गावात जेवण करायला गेला होता. जेवण करताना तिथं हल्ल्याबाबत विषय निघाला तेव्हा अनिलने हत्या केल्याची कबुली देऊन चूक झाल्याचे सांगितले. हे बघून तो व्यक्ती घाबरला. त्याने याची माहिती लगेच गावातील पोलीस पाटलांना दिली. तेव्हापासून पोलीस त्या परिसरात त्याच्या मागावर होते. दिनांक सोळा डिसेंबरला रविवारी रात्री पांढरकवडा परिसरात हिवरा बारसा येथे आरोपी असल्याची गोपनीय माहिती मारेगाव पोलिसांना मिळाली. हिवरा बारसा हे गाव पांढरकवडापासून बारा किलोमीटर अंतरावर असून पांढरकवडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत येत असल्यामुळे मारेगाव पोलिसांनी याची माहिती पोलीस अधीक्षक यवतमाळ यांना दिली. त्यांनी हिवरा हे गाव पांढरकवडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत येत असल्याने पांढरकवडा पोलिसांना सूचना दिल्या. सदर माहितीच्या आधारे उपविभागीय पोलीस अधिकारी पांढरकवडा अमोल कोळी, पोलीस निरीक्षक शिवाजी बसाटे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक रवी वाहुडे, मंगेश भोंगाडे, शब्बीर पठाण, पोलीस हवालदार नागतोडे, विठ्ठल बुरुजवाडे, पोलीस नामदार सुहास मंदावार, सचिन मडकाम, अंकुश बहाडे, चालक चालक पोलीस शिपाई रिझवान शहा यांनी सापळा रचला. यावेळी आरोपीला शरण येण्याच्या सूचना दिल्या, मात्र आरोपीने काठीने पोलीस पथकावरच हल्ला केला. त्यात पोलीस नामदार विठ्ठल बुरुजवाडे, पोलीस नामदार अंकुश बहाडे आणि चालक पोलीस शिपाई रिझवान शहा किरकोळ जखमी झाले. अखेर पोलीस बळाचा वापर करून आरोपीला ताब्यात घेतले. जखमी पोलिसांनी आरोपीवर उपजिल्हा रुग्णालय पांढरकवडा येथे उपचार करण्यात आले. आरोपीला पुढील कारवाईसाठी मारेगाव पोलिसांच्या हवाली केले. आरोपीवर कलम तीनशे दोन, तीनशे चोवीस, तीनशे तेहतीस, तीनशे त्रेपन्न, चौतीस भादवी अपक क्रमांक तीनशे नव्याण्णव दोन हजार अठरा नुसार गुन्हे दाखल आहे व याला एम सी आर देऊन यवतमाळ येथे रवाना करण्यात आले.